मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मग नाशिक महानगरपालिका निवडणूक दिवाळीनंतर होत आहे, त्याचं बिगुल वाजतील आणि प्रभाग क्रमांक अकरा सगळ्यांचे डोळे आपल्याकडे लागलेले, नेमकी आपली भूमिका काय राहणार आहे?
बरोबर. नक्कीच आता आमची त्या हिशोबाने तयारी चालू आहे. आम्ही याच्या अगोदर पण खूप चांगल्या पद्धतीत प्रभागामध्ये जनसंपर्क आमचा चांगला आहे, चांगले लोकांची कामं खूप चांगल्या पद्धतीने आम्ही कामं केलेली, वैयक्तिक कामं असतील, काही ज्या ज्या काही समस्या असतील त्या आत्तापर्यंत नेहमीच आम्ही सोडवत आलेलो आहे. आणि मला वाटतं आम्ही कधी नगरसेवक आहे असं कधी आम्ही मानलं पण नाही आणि हीच पावती जनता आम्हाला नक्कीच देईल अशी मी अपेक्षा करतो.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. सर्वप्रथम आपणास दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या कार्यालयामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ शिवसैनिक आणि सातपूरचे सामाजिक कार्यकर्ते श्री गोकुळभाऊ निगळ या ठिकाणी आलेले आहेत. भाऊ, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत आणि आपल्याला सर्वप्रथम दिवाळीच्या शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद. प्रथम मी तुम्ही इथं बोलवल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि मी प्रभाग क्रमांक अकरा असेल किंवा आपला सर्व सातपूर परिसर असेल या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना मी माझ्यातर्फे व आमच्या सर्व निगळ परिवारातर्फे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
ओके भाऊ, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पाच वर्षामध्ये आपल्या धर्मपत्नी सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती सीमाताई निगळ ह्या पाच वर्षे नगरसेविका होत्या. नगरसेविका म्हणून त्यांनी एक वेगळी छाप निर्माण केली. म्हणजे नाशिक महानगरपालिकेमध्ये सातपूरचा आवाज कशा पद्धतीने गाजू शकतो ते सीमाताई यांचं एक आदर्श उदाहरण आहे. त्यांनी केलेले भाषण असो आणि केवळ भाषणावर नाही तर त्यांनी केलेले सामाजिक उपक्रम असो, वेगवेगळ्या महापालिकेच्या माध्यमातून उपक्रम असो, कोणते महत्त्वाचे उपक्रम की ते सातपूरकरांना आवडले आणि ते तुमचं कौतुक करताय असं सांगू शकाल?
नक्कीच. प्रथम मी सांगतो की प्रभाग क्रमांक अकरा हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्या त्यामध्ये माझ्या धर्मपत्नी सौ सीमाताई निगळ ह्या ज्या निवडून आल्या, निवडून आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी स्थानिक असल्यामुळं सर्व परिसराची खूप चांगल्या प्रकारे जाणीव होती. आमचा सातपूरमध्ये जो काही सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न होता की महिलांसाठी आपण त्या ठिकाणी जवळ दोन कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाचा अत्याधुनिक असा एक स्विमिंग टँक टाकला. त्यानंतर सातपूर मंडईचा प्रश्न असेल, त्यानंतर शिवाजी महाराजांचे पुतळ्याचे सुशोभीकरण असेल, अशोककाका गवळींच्या घरासमोरील पुतळा असू द्या किंवा आपला शिवाजी सातपूर मंडईसमोरील पुतळा असू द्या, महादेव मंदिराकडे जाणारे रस्ते, जनता उद्यानातील रस्ते, सातपूर कॉलनीमधील प्रभाग क्रमांक अकरामधील अनेक रस्ते हे आपण कॉन्क्रीट केले व काही निधी आपला प्रभाग क्रमांक अकरामधून आपण प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये दिला. मळे विभागात काही जे रस्ते प्रारंभी होते ते देखील आपण आपल्या निधीतून सोडवले आणि असे अनेक काही जे कामं होते इथं आपण महिलांसाठी त्रेचाळीस लाख रुपयाचा योगा हॉल देखील बांधला. कामगार वस्तीमध्ये साधारणपणे साडे अकरा बारा कोटीचे मुंडे साहेब असताना त्यावेळेस ते कामं आपण मंजूर करून त्या ठिकाणी कामगार वस्तीत देखील रस्ते खूप चांगले केले. लाईटचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील, हे आपण खूप चांगल्या पद्धतीने सोडवले. त्यामुळे जनतेचा खूप चांगला विश्वास आपल्यावरती निर्माण झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आम्ही पुढील देखील कामं खूप चांगल्या पद्धतीने करत राहू.
मला सर्वात महत्त्वाचं लोकांचं जे काही कौतुक करतं आपलं ते छत्रपती शिवाजी मंडईच्या बाबतीमध्ये, कारण रामचंद्र नाना निगळ, दिलीप तात्या निगळ यांच्या कारकिर्दीमध्ये छत्रपती शिवाजी मंडई स्थापन झाली, परंतु त्यानंतर तिथे बारदाना लावणं किंवा वेगवेगळ्या एकदम झोपडपट्टीसारखं ते स्वरूप होतं आणि तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन आणि सीमाताईंनी पुढाकार करून एक छानसा डोम उभारला की ज्यामुळे व्यापारी वर्ग, भाजी विक्रेते ते कौतुक करताय.
बरोबर.
त्या
नक्कीच माजी नगराध्यक्ष रामचंद्र नाना निगळ यांनी यांचा खूप मोठा हातभार या सातपूर विभागासाठी किंवा सर्व परिसरामध्ये कामाच्या त्यांनी लावलेला आहे. आणि त्यांनी जी काही मंडई बांधली त्याच्यात अनेक समस्या होत्या. मध्ये बसायला जागा नव्हती, तो डोम ओपन असल्यामुळे बरेचसे पाऊस उन्हाने बराचसा त्रास व्हायचा, काही चोऱ्या वगैरे व्हायच्या, परंतु तो प्रश्न आपण सर्वांनी मिळून तो मार्गी लागला आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आता लोकांची तिथं सर्व्हिस होत लोकांना मिळती आणि व्यवस्थित लोक त्या ठिकाणी बसतात.
सातपूर गाव म्हणजे सांस्कृतिक गाव आहे, जुना इतिहास आहे सातपूरला आणि सातपूरला ग्रामदेवतेची यात्रा भरते, बारा गाड्यांचा कार्यक्रम आयोजित करतो आणि विशेष म्हणजे निगळ घराण्याला बारा गाड्या ओढण्याचा मान असतो आणि त्यामध्ये या एकूण यात्रेमध्ये आपला पुढाकार असतो. या निमित्ताने आपण जे काही बारा गाड्यांचं एक शिल्प आपण सातपूरला उभं केलं त्याविषयी सांगा.
नक्कीच नक्कीच तुम्हाला सांगायचं फार महत्त्वाचं असं की जी काही भवानी माता मंदिर आहे ही आमच्या सर्व सातपूर परिसरातील किंवा सर्व नागरिकांची ही ग्रामदैवत आहे. जे भवानी मातेचं मंदिर आहे एम I D सीमधले ते आमचे सर्व सातपूरकरांची ग्रामदेवता आहे. आणि मला वाटतं सा सुमारे एकशे पस्तीस वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे. आमचे जे पूर्वज असतील ते त्या ठिकाणी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम करायचा. आता बरीच आम्ही त्यात सुधारणा केली आणि खूप चांगला बारा गाड्याचा उत्सव आम्ही या सातपूर परिसरात साजरा करतो. ती यात्रा पाडव्याच्या दिवशी ती यात्रा भरते आणि ह्या परिसरातील असंख्य नागरिक ती यात्रा बघण्यासाठी येतात आणि ती देवी आमची एक आपण म्हणतो ना आमच्या नवसाला पावणारी देवी आहे, ती सर्वांचं खूप चांगलं कल्याण पण करते आणि खूप मोठी यात्रा भरती. सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन ती यात्रा आपण साजरी करतो आणि खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात ती यात्रा या ठिकाणी भरते.
तुम्ही जाती धर्माचाच विचार केला आहे, परंतु गोकुळ भाऊ निगळ हे सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला घेऊन पुढे चालतात, हे तुमच्याविषयी खूप चर्चा आहे.
नक्कीच त्याबद्दल सांगायचं असं की पूर्वीपासूनच आमचे वडील असेल, आमचे आजोबा असेल, सर्व धर्मियामध्ये ते खूप चांगल्या पद्धतीने वावरत आले आणि त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही देखील सर्वांना बरोबर घेऊन, सर्वांना संगतीला घेऊन आम्ही हे काही जे उपक्रम असतील किंवा जे काही कामं असतील ते सर्वांशी बोलून चर्चा करूनच ते आम्ही मार्गी लावतो.
ओके. महादेवनगरचा एक कॉन्क्रीट करण्याच्या रस्त्याचा प्रश्न होता, तोही आपण सोडवला आहे.
अनेक दिवसापासून ते जे महादेव मंदिर आहे तिथं आपले सर्व सातपूर परिसरातील महिला असेल किंवा पुरुष असतील ते प्रत्येक सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये त्या ठिकाणी दर्शनाला जातात. परंतु अतिशय दलदल, अतिशय चिखल असायची, अतिशय तिथं लोक रस्त्यावरती घाण कचरा फेकायची, परंतु तो रस्ता देखील आम्ही मंजूर करून तो मार्गी लावला आणि खूप चांगलं समाधान, खूप चांगलं काम आमच्याकडून झालं असं आम्हाला वाटतं.
आणि दशक्रिया शेडविषयी सांगाल?
त्या ठिकाणी आपण सुमारे चाळीस पंचेचाळीस लाख रुपये खर्चून त्या ठिकाणी दशक्रियाविधी शेड देखील आपण उभारलं. की सातपूरची एक सांगायचं असं की आपली जवळ सोळाशे सहा एकर जमीन या एम I D सीला आपण दिलेली आहे आपल्या सर्व शेतकऱ्यांनी. परंतु ज्या पटीत आपल्या या ठिकाणी सातपूर भागात असेल किंवा सातपूर परिसरात असेल ज्या काही सुधारणा व्हायला पाहिजेत त्या आत्तापर्यंत झालेल्या नाही. सातपूर हा एकमेव गाव असा आहे की या ठिकाणी दशक्रियाविधीची सोय नाही, तर त्याचे देखील आपण चाळीस पंचेचाळीस लाख रुपये धरून ते दशक्रियाविधी शेड आपण उभारलं, त्याला आणखी काही निधी मिळवून ते आणखी चांगल्या प्रकारे आपण ते करून तसं चालू करू असं मला वाटतं.
ओके. हे करत असताना प्रभाग क्रमांक अकरामध्ये सातपूर कॉलनी परिसर आहे. सातपूर कॉलनी परिसरातल्या जुन्या बिल्डिंगच्या परिसरामधलं अनेक वर्षांचं रखडलेलं कॉन्क्रिटीकरण सीमाताईंनी पूर्ण केलं.
नक्कीच बऱ्याचशा काही नागरिकांच्या समस्या होत्या की या ठिकाणी आत्तापर्यंत रस्ते झालेले नाही, तर ते सर्व रस्ते आपण मंजूर करून ते मार्गी लावले. आणि तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो की आत्ताच आम्हाला माननीय आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी आम्हाला दोन कोटी रुपये निधी दिलेला आहे. त्या निधीमध्ये देखील आम्ही कॉलनीमधले रस्ते असतील, सातपूरमधील रस्ते असतील, सातपूर राजवाडा असेल, काही जगतापवाडी असेल, महादेववाडी असेल, प्रबुद्धनगर असेल, या ठिकाणी आपण ते रस्ते धरलेले. पुन्हा थोड्या दिवसात एक पाच सहा दिवसात त्याचा आम्ही भूमिपूजन उद्घाटन पण घेतोय.
ओके. नगरसेवक म्हणजे केवळ रस्ते, पाणी, आरोग्य, ड्रेनेज असं नाही, परत सामाजिक सलोखा आणि गावाचं गावपण जपण्यासाठी गोकुळ भाऊ निगळ आणि सीमाताई निगळ कायम प्रयत्नशील असतात. याची अनेक उदाहरणं आहेत त्याविषयी.
नक्कीच पूर्वीपासून आपले सर्वांचे संबंध चांगले आणि गावकीची गावकी जपणं हे पहिलं आपलं कर्तव्य असतं. आणि जरी आता बरेचसे लोक उद्योगधंदे कामानिमित्त, नोकरीनिमित्त या सातपूर शहरात आलेले, आपण त्यांना देखील विश्वासात घेऊन त्यांच्याबरोबर राहून त्यांचे देखील काही अनेक समस्या असेल, वैयक्तिक काही समस्या असेल, त्या नेहमीच आपण सोडवायचा प्रयत्न करतो आणि इथून पुढे तोच प्रयत्न राहील.
अच्छा. भाऊ, प्रभाग क्रमांक अकरा आणि आता नाशिक महानगरपालिकेची निवडणूक येत आहे, नेमकी आपली भूमिका काय राहणार आहे?
जनतेसमोर आमची पावती आहे आणि तसे कामं आपण त्या पद्धतीने आपण केलेले. जनता आम्हाला नेहमीच म्हणते की तुम्ही काळजी करू नका भाऊ, आम्ही स सदैव तुमच्याबरोबर राहू.
एक गोड माणूस किंवा एक चांगलं कुटुंब अशी गोकुळभाऊ आणि सीमाताई यांची ओळख आहे. अशीच ओळख कायम राहावी अशा मी सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला भावी वाटचालीसाठी सन्मानतर्फे शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.